श्रद्धा प्रतीक्षा कला वाढविण्यासाठी आणि कलाकाराला मोठे करण्यासाठी गरजेचे आहे. रिलेशन आणि कम्युनिकेशन हा अभिनय क्षेत्रात यशस्वी होण्याचा मार्ग आहे. कंगवा आणि तिकिटाच्या सहाय्याने गाणी वाजविण्याची ही कला वयाच्या चौदाव्या वर्षापासूनच जोपासणारे मराठी, हिंदी चित्रपट आणि मालिकेत अभिनेता म्हणून काम करणाऱ्या शशिकांत खानविलकर यांच्याशी आमच्या प्रतिनिधींनी साधलेला संवाद.
मराठी, हिंदी चित्रपट आणि मालिकांमध्ये भूमिका करणारे अष्टपैलू व्यक्तिमत्व, त्याचबरोबर एक ऑडिटर असणारे शशिकांत खानविलकर फणी आणि गाणी याच्या माध्यमातून ओळखले जातात. अर्थात आता फणी म्हटल्यानंतर पहिला प्रश्न आला की फणी म्हटल्यानंतर कॉमेडी, परंतु असं काही नाही आहे. फणी आणि गाणी हे आपण त्यांच्याकडूनच ऐकून घेऊया की नेमकं काय आहे ते. आपल्यासोबत ते आत्ता आहेत. नमस्कार सर, फणी आणि गाणी याबद्दल थोडंसं सांगा.
नमस्कार. मी तुम्हाला एक तुतारी पहिली वाजवून दाखवतो याच्यावरती, चालेल ना? ही होती याच्यावरची तुतारी.
आम्हाला तुतारी ऐकायला मिळायचा खूप आनंद झालाय आणि मुळात म्हणजे फणीच्या माध्यमातून तुम्ही एवढं सुंदर वाद्य वाजवलंय, ऐकून खूप बरं वाटलं.
तर लोकांना असं वाटतं की फणी म्हटल्यानंतर इंग्लिशमध्ये लिहिलं तर फनी वाटतं. फनी म्हणजे आपण विनोद किंवा असं करतो, तसं काही नाही आहे. पण ही ही कला साधारण चाळीस वर्ष मी जपलेली आहे. तर याच्यावरती जेव्हा आपण तिकीट ठेवतो बसचं, म्हणजे आमच्याकडे हे मुंबईचं तिकीट आहे, बेळगावला चालेल काय माहिती नाही पण चालेल. तर हे तिकीट आणि ही फणी हे मिळून हे एक वाद्य तयार होतं. आणि ह्या वाद्यातून जी सुरावट तयार होते, एखादं गाणं म्हणा किंवा एखादी तुतारी, तुतारीसाठी स्पेशली मला ओळखलं जातं. तर त्याच्यातून हा कार्यक्रम होतो आणि तो फणी आणि गाणी म्हणजे अगदी न मध्ये ते जातं ते. तर असे याच्यातून कार्यक्रम होतात. साधारण तीन साडेतीन तासापर्यंत होतं सगळं. वेगवेगळ्या प्रकारची गाणी, नॉनस्टॉप कोळी गीतं असतात, नॉनस्टॉप गरबा असतो. त्याच्यातून गाण्यांचे वेगवेगळे प्रकार पण आपल्या महाराष्ट्राला म्हणा एकत्र करण्यासाठी केलेला तो एक प्रयत्न.
ह्या म्हणजे गीताची प्रामुख्याने तुम्ही सुरुवात कशी केली, म्हणजे छंद म्हणून जोपासला का करिअर म्हणून याकडे पाहिलं?
नाही नाही नाही, मी छंद म्हणूनच जोपासला. म्हणजे तेव्हा करिअर करण्याइतकं म्हणजे तो विचार मनात येण्याइतकं वय पण नव्हतं माझं. मी चौदा वर्षाचा होतो तेव्हा आणि गिरगावला राहणं शाळेमध्ये होतो. ते एक ध्येय होतं कुठेतरी मनामध्ये, काय करावं काय करावं. मग काय करायचं, माझ्याच मित्रांनी मला कार्यक्रमाला बोलायचे, सत्यनारायणाची पूजा असेल, काही फंक्शन असेल, एक दहा मिनटं वाजवल्याच्या नंतर मग खूप मोठा आदर सत्कार करायचे, सगळीकडे सांगायचे मित्राने वगैरे. एकदा तर माझ्या काय मित्राने मिड डेमध्ये माझी मुलाखत आलेली, त्या अख्ख्या डब्याला, म्हणजे तो डबा जेवढा मोठा आहे ना तेवढ्या डब्यात त्या का झेरॉक्स वाटल्या होत्या. म्हणजे एवढे प्रेम करणारे मित्र होते आणि त्याच्यामुळे आजपर्यंत या पदापर्यंत आलो. आणि एक माझ्या घरातले सगळं कुटुंब आणि हे फ्रेंड सर्कल.
अ, अ, पहिलं गी गाणं तुम्ही अ, फणीच्या माध्यमातून कधी वाजवलं, ती आठवण सांगा.
गाणं वाजवतच सुरुवात झाली होती खरी म्हणजे, असं काही हे नाही. पण मला बऱ्यापैकी मी ही कला जी आहे ना ती परमेश्वराची मानतो, माझं नाही त्याच्यात काय, कारण माझ्या जन्माबरोबर त्याने ती दिलेली आहे.
अ, प्रामुख्यानं अ, तुम्ही सांगितलं की बी एस सी शिक्षण, त्याच्यानंतर ऑडिटर म्हणून तुम्ही नोकरी केली आणि ह्या हा ताळमेळ कसा साधलात तुम्ही? तुमचा छंद, अ, नोकरी आणि शिक्षण हे तिन्हीचा ताळमेळ.
एक म्हण आहे, जिथे इच्छा असते तिथे मार्ग असतो. माणसाने ना मेहनत करायला कधी पाठी येऊ नये. समोर येईल ते जेव्हा आपण स्वीकारत जातो ना त्यावेळेला आपल्याला त्याचं काहीतरी बेनिफिट मिळतं. ते मला आत्ताच मिळेल असं म्हणून नाही चालणार.
अ, संगीत क्षे क्षेत्राच्या माध्यमातून तुम्ही आता वाद्य वाजवतायच, परंतु अभिनय क्षेत्रामध्ये पण तुमची ओळख आहे. अभिनय क्षेत्राकडे कसं वळला? अभिनय क्षेत्राआधी का संगीत क्षेत्राआधी?
दोन्ही एकत्र सुरुवातच तशी, कारण अभिनयासाठी काहीतरी करावं म्हणून ही सगळी सुरुवात झाली होती. तेव्हा मी म्हटलं काहीतरी करूया आपण. आणि मग वेगवेगळे पे वृत्तपत्र, म्हणजे खरोखर तुमच्या मीडियाचे मी आभार मानेन. मला इलेक्ट्रॉनिक मीडिया, आकाशवाणी, वृत्तपत्र ह्या सगळ्यांनी खूप मोठा आधार दिला आणि म्हणून आज मी करोडो लोकांपर्यंत पोचलो.
अ, अभिनय क्षेत्राबद्दल तुम्ही काय सांगाल? अभिनय क्षेत्र कसं आहे आणि आजच्या तरुण पिढीला जर असं त्या संदर्भात अभिनय क्षेत्रामध्ये वळत आहे आजची तरुण पिढी, ग्लॅमर प्रामुख्यानं अभिनय क्षेत्रामध्ये मानलं जातं, याबाबत तुमचं काय मत आहे? ग्लॅमर महत्त्वाचं आहे का अ, आपली कला महत्त्वाची आहे त्याच्यामध्ये?
हां, मला तरी वाटतं की पहिलं स्टेज करावं, कारण मी पहिलं स्टेज केलं. आणि जी व्यक्ती स्टेज करते, म्हणजे नाटकातून म्हणा, एकांकिकेतून, कसं काही असू दे, ती व्यक्ती तुमच्या जगाच्या कुठल्याही कॅमेऱ्यासमोर घाबरत नाही. तुमच्यात फ्लेक्झिबिलिटी असली पाहिजे आणि तरच तुम्हाला हे यश मिळतं, अदरवाईज काही नाही. आणि तुमचं नातं म्हणजे रिलेशन असतं, रिलेशन आणि कम्युनिकेशन हा यशस्वी होण्याचा फार मोठा मार्ग आहे.
आता तुमची वाटचाल यामध्ये तुमच्या आई-वडिलांचं, कुटुंबाचं तुम्हाला किती मार्गदर्शन होतं, त्यांचं प्रोत्साहन किती होतं?
ते खूपच होतं. म्हणजे माझ्या बाबाने मला थोडीफार ढोलकी पण म्हणजे नाल वाजवले, आमच्या गावी भजन असल्याकारणाने गाण्यासाठी बसवायचे, कौतुक वगैरे खूप, म्हणजे ते व्यवस्थित असायचं. मी तेव्हा हार्मोनियम शिकायला जायचो, देवधर क्लासमध्ये, जिथे बालगंधर्व शिकायला जायचे त्या क्लासमध्ये जात होतो. तेव्हा वीस रुपये फी होती. तर आमच्या इकडे काय कोणाला तेवढं माहिती नव्हतं घराघरी, कारण मी काकांकडे वाढलो, आईवडील गावी शेतकरी असल्याकारणाने ते तिकडून वीस रुपये पाठवायचे फी माझी मनी ऑर्डरने. तर ते एक प्रोत्साहन होतं की माझा मुलगा त्या क्षेत्रात आहे ना, चल तू त्याच्यात काहीतरी कर. आणि ते स्वतः आमच्याकडे कोणी शिकलेलं कोण नाही वाजवायला वगैरे, सगळे इनबिल्ट आहेत. म्हणजे आई तर मला अगदी मोठा झाल्याच्या नंतर सुद्धा घास भरवताना एखादा ओवी म्हणा, एखादा अभंग म्हणा वगैरे ती म्हणायची.
आज दोघंही नाही आहेत, पण त्यांची शिकवण तर काही जाणार नाही ना. आणि माझ्या घरातलं कुटुंबाचं म्हणाल तर एक बायको दोन मुली, ह्या तिघांनी जे काय मला सपोर्ट केलेला आहे ना तो प्रचंड. म्हणजे ते त्यांनाही माहिती आहे की कसं असतं ते. कुठलाही कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी पहिला मी त्यांना कॉल करून सांगतो की मी आता सुरू करतो आहे. मग तिथून ऑल the best असतं, सगळं असतं. आणि एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कलाकार कितीही मोठा असू दे, त्याला घरातून सपोर्ट नसेल तर त्याला कितीही बाहेर हारतुरे मिळेल, त्याला काय काडीचाही अर्थ नसतो. त्यामुळे पहिल्यांदा घरात सगळ्यांची मनं जिंका, मग बाहेरच्यांची जिंका. आणि ते केलं मी.
खुश खबर, उत्कर्ष कोकण प्रोडक्ट्स यांच्यातर्फे कोकण महिला विकास कंपनी प्रायव्हेट लिमिटेड, तालुका कणकवली यांचे कोकम आगळ, सरबत, आंबापोळी, फणसपोळी, लोणची आणि इतर कोकण प्रोडक्ट्सच्या खरेदीवर मतदान केलेल्या प्रत्येक नागरिकांसाठी विशेष दहा टक्के डिस्काउंट. कारण आपले मत हे देशहितासाठी प्रेरक आहे. संपर्क उत्कर्ष कोकण प्रोडक्ट्स, हरिमंदिर शेजारी, अनगोळ, बेळगाव. मोबाईल नंबर आठ सात दोन दोन तीन तीन आठ आठ पाच चार.
आता फनी आणि गाणी हा मेन तुमचा, म्हणजे आम्हाला ते ऐकायचं आहे मुळात. तुमच्या आवडीची आम्हाला एक दोन तीन गाणी ऐकून दाखवा.
पहिलं देवाचं वाज म्हणूया. ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसली, मला ही दत्तगुरु दिसले, कारण तुम्ही सगळे परमेश्वरा समान आहात. देशावरचं एक गाणं आहे, म्हणजे कार्यक्रमामध्ये मी नेहमीच सुरुवातीला वाजवतो.
अ, फणी आणि गाणीच्या माध्यमातून प्रबोधन करणारे शशिकांत खानविलकर आपल्यासोबत होते. आपण त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. तरुणाईने श्रद्धा आणि सबुरीच्या माध्यमातून अ, यश संपादन केलं पाहिजे असा संदेश त्यांनी दिलेला आहे. व्हिडिओग्राफर विजय निंबाळकरसह मी Radhika Sambrekar, Tarun Bharat social media team, Belgaum.
Subscribe करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.